आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. सिटी सिक्स्टी पाहूया. खासदार संजय राऊतांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. राऊतांची सुनील शेळकेंविरोधात फडणवीसांकडे तक्रार. फडणवीसजी, महाराष्ट्रात काय सुरू आहे, ही लुटमार थांबवा, पत्रात उल्लेख. शेळकेंनी राज्य शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवून सरकारची फसवणूक केल्याचा आरोप. sanjay raut केवळ आरोप करतात, मागे मात्र पुढे काहीच होत नाही, आरोप करण्याची सवय, अमोल मिटकरींचं राऊतांना प्रत्युत्तर. एका नेत्याच्या ड्रायव्हरच्या नावानं जमीन दान करून टाकली. संभाजीनगरमध्ये पाच एकर भूखंड एमआयडीसी मध्ये मिळवला, त्यामुळे संजय राऊतांनी मांडलेल्या मुद्द्यात तथ्य असू शकतं, रोहित पवारांची प्रतिक्रिया. कोणी कितीही भ्रष्टाचार केला असेल तर तो सरकारमध्ये आल्यावर स्वच्छ होतो, राज्य लुटून खाण्याचं काम सुरू आहे, विजय वडेट्टीवारांची सुनील शेळकेंवरच्या आरोपांवर प्रतिक्रिया. मुलांना bombay scottish school शिकवायचं आणि भारतीय भाषांना विरोध करायचा, फडणवीसांकडून uddhav thackeray आणि raj thackeray ंचा समाचार. इंग्रजी स्कूल इंटरनॅशनल तुम्ही जे परदेशातून घेऊन येत आहात ते तुम्ही बंद करा, अशी आरएसएसची मागणी, संजय राऊतांचं वक्तव्य. तर आम्ही आमचं बघू, राऊतांचं फडणवीसांना प्रत्युत्तर. मुख्यमंत्री फडणवीसांना संदीप देशपांडेंचं प्रत्युत्तर. बॉम्बे स्कॉटिश शाळेत शिकण्यात काय वावगं, भाजप नेते कोणत्या शाळेत शिकले हे आपण सांगायचं का, संदीप देशपांडेंचा फडणवीसांना सवाल. मराठी माणसांच्या एकजुटीमुळे राष्ट्रीय पक्ष घाबरलेत, समितीचा अहवाल काहीही येऊ द्या पण हिंदी सक्ती नकोच, मनसे नेते संदीप देशपांडेंचं वक्तव्य. कुठल्या शाळेत जावं आणि शिकावं हे काही ठरवून होत नाही, आम्ही श्रीमंतांच्या मुलांबद्दल बोलत नव्हतो, पॉलिसीवर बोलत असताना सामान्यांच्या भावनांबद्दल बोलत असतो, रोहित पवारांचं मुख्यमंत्री फडणवीसांना प्रत्युत्तर. कोणाची मुलं कुठे शिकतात यावरून राजकारण नको, कारण प्रत्येकाला आपली मातृभाषा शिकण्याचा अधिकार, विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. raj thackeray किमान नातवाला मराठी शाळेत घालतील ही मराठी माणूस म्हणून अपेक्षा, अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. मुंब्रा रेल्वे अपघातावर आव्हाडांचा मोठा आरोप. मुंब्रा अपघात रेल्वेचे डबे एकमेकांवर घासूनच, डबे घासले कसे ते रेल्वे सांगतच नाहीये, रेल्वे प्रवाशांशी बोलून आम्ही निष्कर्षावर आलो, jitendra awhad आंचं वक्तव्य. मंत्र्यांना मर्जीतले खासगी सचिव नाहीत, जीएडीच्या नोटीसीनंतर मर्जीतला खासगी सचिव मिळावा यासाठी मंत्र्यांकडून लॉबिंग केली जात होती, मात्र दोन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर मंत्री आणि खासगी सचिव यांच्या पदरी निराशाच. पाच तारखेच्या विजय जल्लोष मेळाव्याच्या तयारीच्या दृष्टीनं मनसे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेतील नेते वरळी डोमची पाहणी करणार. पाच जुलैच्या विजयोत्सवाच्या आयोजनाची जोरदार तयारी. मुंबईतील वांद्र्यातील matoshree निवासस्थान परिसरात त्रिभाषा सूत्रावरून बॅनरबाजी. ठाकरे सरकारनं मराठीचा घात केला, त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं होतं, विसरलात की काय, बॅनरमधून सवाल.
मुंबईच्या सीएसएमटी परिसरात उद्धव ठाकरेंविरोधात बॅनर, सत्य बाहेर आलं, ठाकरेंनीच मराठीचा घात केला, बॅनरवर आशय. माजी आमदार apurva hire आज भाजपमध्ये प्रवेश करणार, त्यासाठी नाशिकहून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मुंबईत येणार. पक्षप्रवेशाआधी apurva hire शक्तीप्रदर्शन करणार. भाजप प्रवेशाच्या तयारीत असलेल्या अपूर्व हिरेंवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या नावानं कोट्यवधींचा बोगस कर्ज काढल्याचा आरोप होता. शैक्षणिक संस्थेसाठी बेकायदेशीर कर्ज प्रकरणी apurva hire, त्यांचे बंधू आणि वडिलांवर गुन्हा दाखल. भाजप प्रवेशामुळेच राजकीय सूड घेण्यात आला असून न्यायालयातून न्याय मिळेल याची खात्री आहे, माजी आमदार अपूर्व हिरेंची प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय पवार आज matoshree वर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेणार. उद्धव ठाकरेंशी त्यांनी फोनवरून चर्चा केल्याची माहिती. दोन दिवस आधी नाराजीतून उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. निधीवरून मंत्री आणि आमदारांमध्ये होणारी खडाजंगी रोखण्यासाठी बैठक होण्याची शक्यता. महायुतीतील समन्वय समितीत किंवा तीनही प्रमुख पक्षांच्या नेत्यांमध्ये अधिवेशन काळात महत्त्वाची बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan आज प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारणार. यावेळी मावळते प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankuleही उपस्थित राहणार. भाजपचे मावळते प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांचं कार्यकर्त्यांना भावनिक पत्र. काही चुका झाल्या असल्यास माफी मागितली तर सर्व पक्ष श्रेष्ठींचे बावनकुळेंनी पत्राद्वारे आभारही मानले. चंद्रपूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का. पाच माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. नगरसेवकांमध्ये माजी नगराध्यक्ष deepak jaiswal यांच्यासह मंगला आखरे, राजू आखरे, महानंदा वाळके, विनोद लभानेंचा समावेश. गडचिरोलीतील सिरोंचा येथील नगराध्यक्ष शेख फरजाना, उपनगराध्यक्ष शेख अब्दुल रऊफ, अब्दुल गफार यांच्यासह सभापती नगरसेवकांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. मंत्री धर्मराव बाबा आत्रामांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. अंजली दमानिया विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंची भेट घेणार. बीडमधील कोचिंग क्लासमधील अल्पवयीन मुलींच्या लैंगिक छळाप्रकरणी भेट. dhananjay mundeंवर विनयभंग आणि अत्याचारांचे आरोप, त्यांच्यावरील सर्व आरोपांचीही एसआयटी चौकशी झाली पाहिजे, करुणा मुंडेंची मागणी. बीडमधील अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ प्रकरणात शिक्षक विजय पवार विरोधात आणखी एका पालकाची तक्रार. दोन वर्षांपूर्वी छळ झालेल्या मुलीच्या पालकांची तक्रार. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्यानं raju shettyंसह चारशे जणांवर गुन्हे दाखल. बंदी आदेश असताना जमाव एकत्र करून महामार्ग रोखल्याचा आरोप. raju shettyंचे साथीदार सावकार मादनाईक यांचा आज भाजपमध्ये प्रवेश. कोल्हापूरच्या शिरोळमध्ये मादनाईकांची मोठी ताकद. भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan, मंत्री चंद्रकांत दादा पाटलांच्या उपस्थितीमध्ये पक्ष.